श्री Navnath Bhaktisar अध्याय एकविसावा. या अध्यायाच्या नित्य पठनाने श्रवणाने गोहत्येचे पाप नाहीसे होईल व निष्कलंक म्हणून आपण मोठ्या सन्मानाने समाजामध्ये मिरवाल. अध्यायाला सुरुवात करूयात. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ मैनाकिनीच्या राजवाड्यात राहत होते. गोरक्षनाथांनी इथेच रमावे म्हणून मैनाकिनी त्याला जपत होती. मुलापेक्षा जास्त प्रेम ती दाखवत होती. ती त्यांच्या खाण्यापिण्याची, निजण्या बसण्याची व्यवस्था पाहत असे. त्यांना कपडे, दागदागिने वापरायला देऊ लागली. पण गोरक्षनाथांना ते मानवत नव्हते. ते मच्छिंद्रनाथांना म्हणायचे की आपण इथे राहणे योग्य नाही. स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे तुमच्या सेवेची इच्छा करत आहेत, पण तुम्ही इथे राहता. तुम्ही कोणाचे अवतार आहात? तुम्हाला कोणते काम करायचे आहे याचा विचार करा, नाहीतर तुमच्यावर दोष येईल. म्हणून तुम्ही सर्व सुखाचा त्याग करून, सर्व संग परित्याग करून या काळजीतून मुक्त व्हावे. गोरक्षनाथांच्या उपदेशाने मच्छिंद्रनाथांना विरक्ती उत्पन्न झाली. या मायेत गुंतून न पडता आपल्या स्थानी जाण्याबद्दल त्यांनी गोरक्षनाथांना वचन दिले. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. पुढे गोरक्षनाथांबरोबर गेल्या वाचून आता सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथांनी तिलोत्तमेला कळवला. पण तुझ्या ठाई मन घोटाळते असेही सुचवले. त्यावर ती म्हणाली की तुम्हाला जायचे नसेल तर तो कसा नेईल? त्यावर मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाबरोबर झालेले बोलणे तिला सांगितले आणि म्हटले की त्याच्याबरोबर आता मला जायलाच पाहिजे, पण जीव तुझ्यासाठी कासावीस होत आहे. आता एकच उपाय आहे, तो म्हणजे तू त्याला मोहून टाक. ते ऐकून ती म्हणाली, मी पूर्वीच हा उपाय करून पाहिला, पण त्यात यश आले नाही. अशा तऱ्हेने तिचे बोलणे ऐकल्यावरही आणखी एकदा प्रयत्न करण्यासाठी मच्छिंद्रनाथांनी तिला सुचवले. एके दिवशी गोरक्षनाथांनी पद्मिनीला सांगितले की आज मच्छिंद्रनाथांना घेऊन तीर्थयात्रेला जायची इच्छा आहे. तेव्हा ती त्यांना समजावण्याच्या सुरात म्हणाली की बाळा, मी तुला माझा मोठा मुलगा समजते, त्यामुळे आता राज्याचा सर्व कारभार तू आपल्या हातात घे. तुझा धाकटा भाऊ हाती घे. आता आम्ही अन्नवस्त्र घेऊन स्वस्थ बसणार. गोरक्षनाथांना दया यावी म्हणून ती अगदी दीनमुद्रेने म्हणाली, आम्ही आता वृद्ध झालो आहोत, आमचे संगोपन कोण करणार? आम्हाला विहिरीत लोट आणि मग जा. पण तरीही गोरक्षनाथांचा विचार बदलला नाही. त्यांना तिची दया आली नाही. उलट त्यांनी तिला स्पष्ट सांगितले की आम्हाला त्रैलोक्यातील राज्य मिळाले तरी त्याची किंमत नाही, मग तुमच्या श्रीराज्याची काय गोष्ट? ते आम्हाला नको, ते तुमचे तुम्ही खुशाल भोगा. आम्ही योगी लोक, योग ही आमची संपत्ती आहे. आम्हाला या भूषणामध्ये फारसे महत्त्व वाटत नाही, म्हणून आम्ही तीर्थयात्रेत जातो. तेथे योग्य कर्म करून सुखसंपत्ती उपभोगू. असे तिला सांगून ते तिच्याजवळ जाऊ होण्याची आज्ञा मागू लागले. त्यांनी राहावे म्हणून तिने हरतऱ्हेने सांगून पाहिले, पण त्यांना काहीच पटले नाही. शेवटी निदान वर्षभर तरी राहावे म्हणून तिने खूप आग्रह केला. तेव्हा ते म्हणाले की मलाच आता येऊन सहा महिने झाले, काही झाले तरी यापेक्षा जास्त दिवस मला येथे राहता येणार नाही. मग पद्मिनी म्हणाली, आता फक्त सहा महिने राहा, सहा महिन्यांपेक्षा जास्त मी ठेवून घेणार नाही. आता थोड्यासाठी जाण्याची घाई करू नका. मग मी मोठ्या आनंदाने मुहूर्त पाहून मच्छिंद्रनाथांना तीर्थयात्रा करायला परवानगी दिली देईल. अशा प्रकारे ती फारच आग्रह करू लागली. त्यामुळे त्यांना तिचे म्हणणे मोडवेना. ते तिला म्हणाले की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखी सहा महिने इथे राहील, पण नंतर मात्र आम्हाला जाण्याची तुम्ही परवानगी द्या. तो दिवस आजच मला सांगा, म्हणजे बरे होईल. यावर तिने चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस त्यांच्याजवळ कबूल केला. सहा महिने काय आत्ता निघून जातील असा विचार मनात आणून गोरक्षनाथांनी हे कबूल केले. पुढे थोडे दिवसांनी एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षनाथांना हाक मारून जवळ बसवले. प्रेमाने त्यांच्या तोंडाहून हात फिरून ती म्हणाली की बाळा, माझ्या मनात तुझे लग्न करावे असा विचार आहे. म्हणजे मग सुनेबरोबर आनंदाने माझे दिवस जातील. अत्यंत लावण्यवती अशा स्त्रीशी मी तुझा विवाह करून देणार आहे. लग्न समारंभही मोठ्या ताटामाटात करील. तुम्ही तीर्थयात्रा करून लवकर परत या. फार दिवस काढू नका. येथे आल्यावर सर्व राज्यकारभार तुम्ही आपल्या ताब्यात घ्या. बाळा, माझी एवढी हौस तू पूर्ण कर म्हणजे झाले. अशा प्रकारे अनेक युक्त्या प्रयुक्त्या मैनाकिनी योजू लागली, परंतु तिचे सर्व प्रयत्न फुकट गेले. कसलाही उपयोग झाला नाही. त्याने तिला निक्षून सांगितले, मला दोन बायका आहेत, कर्ण आणि मुद्रिका ही त्यांची नावे.
आता आणखी तिसरी करण्याची काय आवश्यकता नाही आणि आता लग्न करा करणे मला शोभतही नाही. अशा तऱ्हेने मैनावतीला त्यांनी स्पष्टपणे सांगितल्यावर मैनावतीची निराशा झाली. पण नंतर पुन्हा एकदा तिने प्रयत्न केले. एके दिवशी गोरक्षनाथांना मोह घालण्यासाठी पद्मिनीने एक सुंदर स्त्री रात्री त्यांच्याकडे पाठवली. ती सोंगट्याचा पट घेऊन बरोबर आली. ती गोरक्षनाथांच्या खोलीत जाऊन म्हणाली की आज तुमच्याबरोबर मला सोंगाटा खेळाव्या अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून त्यांनी तिच्याबरोबर सोंगाट्या खेळायला बसले. त्यावेळी ती नेत्रकटाक्ष करू लागली. तिने पदर ढवळला ढळविला, हर तऱ्हेने हावभावही केले, परंतु गोरक्षनाथ कशाकडेही बघेना. शेवटी तिने खेळता खेळता आपल्या मांड्या उघड्या ठेवून ती थोडीशी नग्नावस्थ झाली. पण गोरक्षनाथांना तिचा मोह पडला नाही. शेवटी ती निराश झाली व परत जाऊन राणीला सर्व हकीकत तिने सांगितली. ते ऐकून मैनाकिनी आणखीनच उदास झाली. सगळे प्रयत्न फुकट जातात असे पाहिल्यावर पुढे पुढे तर मच्छिंद्रनाथांचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी मीननाथाला पोटाशी धरून रडत बसली. तेव्हा शैल्यादी स्त्रिया तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत व गोरक्षनाथांना आपण वश करू असा तिला धीर देत, पण तिचा त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसत नसे. अशा तऱ्हेने दिवस चालले होते. मग वर्ष प्रतिपदेचा दिवस उजडला. त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदात असायचे, पण राणी आणि सर्व नगरी हळूहळू लागली. इकडे गोरक्षनाथ शिंगी फावडी वगैरे घेऊन मच्छिंद्रनाथांजवळ आले. ते मच्छिंद्रनाथांच्या पाया पडून त्यांना निघण्याची घाई करू लागले. ते पाहून मैनाकिनीच्या डोळ्यात पाणी आले. ती त्यांना जेवून जाण्याचा आग्रह करू लागली. मग गुरु शिष्यांनी एका पंक्तीत भोजन घेतले. नंतर मैनाकिनी राणीने मच्छिंद्रनाथांना विचारले, आता तुम्ही तर जायला निघाला, पण तुमच्याबरोबर मीननाथालाही घेऊन जाणार आहात की काय, मला ते सांगा. मच्छिंद्रनाथ म्हणाले, त्याला नेण्याच्या बाबतीत तुझी काय इच्छा असेल तसे आपण करू. यावर राणी म्हणाली, तुम्ही मीननाथाला तुमच्याबरोबरच घेऊन जावे, कारण आजपर्यंत तुम्ही येथे होतात म्हणून मारुतीच्या भुभुकारापासून त्याचे संरक्षण झाले. तुम्ही गेल्यावर त्याचे रक्षण करणारे येथे कोणी नाही. आणि दुसरे असे की मला अंतरिक्ष वसूंचा शाप आहे. शापाची वेळ पूर्ण होत आली आहे. तुम्ही गेल्यानंतर मला उस शापाचे फळ मिळणार आहे. ते येऊन मला येथून घेऊन जातील. मग मीननाथाचे रक्षण येथे कोण करेल? त्याला स्वर्गात घेऊन गेले असते, पण तेथे मनुष्यदेह जाऊ शकत नाही. त्यामुळे या सर्व अडचणी लक्षात घेऊन तुम्ही मीननाथास बरोबर घेऊन जावे. मग राणीच्या म्हणण्याप्रमाणे मीननाथांना घेऊन जायचे ठरले. ते जेवण करून उठले. मैनाकिनीनेही जेवण उरकले. मीननाथांचा विरह होणार या कल्पनेने तिलोत्तमेच्या तोंडून शब्द फुटेनात. तिला एकसारखे रडू येऊ लागले. ते पाहून तेथील सर्व स्त्रियांनी गोरक्षनाथांना गराडा घातला. त्यांनी तेथून जाऊ नये म्हणून त्या त्यांची विनवणी करू लागल्या. त्या राज्यवैभवाचे वर्णन करू लागल्या. निरनिराळे कपडे, दागदागिने यांचा ढीग त्यांच्यापुढे ठेवला. त्या सर्वजणी त्यांना म्हणू लागल्या की आम्ही सर्वजणी तुझ्या तुमच्या दिमतीला राहू, तुम्ही म्हणताल तसे वागू आणि तुम्हाला भरपूर रती सुख देऊ. परंतु गोरक्षनाथांची चित्तवृत्ती ढळली नाही. उलट त्यांनी त्या सर्वांचा धिक्कार केला व ते म्हणाले, आम्हाला संपत्तीचे काय करायचे आहे? जमिनीचे अंथरूणच आम्हाला अधिक सुखदायक वाटते. असे म्हणून ते निघाले. जाताना त्यांनी मैनाकिनीला नमस्कार केला. मीननाथाला खांद्यावर घेतले व मच्छिंद्रनाथांसह ते पुढे तीर्थयात्रेला निघाले. मैनाकिनीने गोरक्षनाथांच्या नकळत आपल्या खजिन्यातील एक सोन्याची वीट मच्छिंद्रनाथांना दिली. ती त्यांनी गोरक्षनाथांना नकळत गोरक्षनाथांना नकळत झोळीत ठेवली. गावच्या वेशीपर्यंत सर्व मंडळी निरोप द्यायला आली होती. तेथे गेल्यावर मैनाकिनी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडली. तिने गोरक्षनाथांना पोटाशी धरले व मच्छिंद्रनाथांची काळजी घेण्यास पुन्हा सांगितले. तिचा मोह सुटेना. तिने गोरक्षांच्या गळ्याला मिठी घातली व हंबरडा फोडला. पण गोरक्षनाथच तेथून निसटून मच्छिंद्रनाथांचा हात धरून ताबडतोब चालू लागले. इकडे राणी ऊर बडवून व डोके आपटून घेऊ लागली व हंबरडा फोडून शोक करू लागली. तिची स्थिती वसूंच्या कानी गेली. ते विमान घेऊन तिच्याजवळ आले व तिला तिच्या वाड्यात घेऊन गेले. ते म्हणाले, तू असे काय वेड्यासारखे करतेस? तू हे काय चालवले आहेस? तू स्वर्गात राहणारी असून शापामुळे इथे आलीस आणि आता शापातून मुक्त होऊन तू सुखी होणार आहेस. असे बोलून ते तिची समजूत घालू लागले. तिचे डोळे पुसून तिला युक्तियुक्तीने बोध करू लागले. तर श्रोते, आता नवनाथांचा मच्छिंद्रनाथांचा जो पुढचा प्रवास आहे तो आपण पाहणार आहोत श्री नवनाथ भक्तिसारच्या अध्याय बावीसमध्ये. सो जे श्रोते चॅनलवर नवीन आहेत त्यांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपले हे जे नवनाथांचे भक्तिसार ग्रंथाचे पारायण चालू आहे ते या गुढीपाडव्याच्या दिवशी मच्छिंद्रनाथांची जी संजीवन समाधी आहे मायंबा, तालुका आष्टी, जिल्हा बीड, ही गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री उघडण्यात येते आणि इथे अतिशय मोठा उत्सव साजरा होत असतो. त्या निमित्तानेच आपले हे पारायण चालू आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त नवनाथ भक्तांपर्यंत शेअर करा. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.